रक्षाबंधन प्रेम, शुद्धता व आत्मिक संकल्पनाचे स्नेहबंध. ब्रह्मकुमारीज kalyan पूर्व सेवा केंद्रातर्फे कशिश इंटरनॅशनल मलंगगड रोड येथे रक्षाबंधनाचा पवित्र सोहळा अत्यंत भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमात BK Alka दिदी, ब्रह्मकुमारीज kalyan शाखा संचालिका यांनी रक्षाबंधनाच्या आध्यात्मिक अर्थाचे सुंदर व सखोल विवेचन केले. त्यांनी सांगितले की राखी ही केवळ बंधन नाही, तर ईश्वराशी असलेल्या आत्म्याच्या शाश्वत नात्याचे प्रतीक आहे, जे आपल्याला शुद्धता, निस्वार्थ प्रेम आणि आत्मिक शक्तीची आठवण करून देते. या दिव्य सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामध्ये kalyan पूर्वेच्या पहिल्या महिला आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड, हबब श्री सांगळे महाराज वारकरी संप्रदाय, हबब श्री नेहरकर मामा, माजी नगरसेवक उपमहापौर kalyan डोंबिवली महानगरपालिका मोरेश्वर भोईर, भाजपा ग्रामीण मंडळ अध्यक्ष kalyan पूर्व नितेश म्हात्रे, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, भाजपा जिल्हा अध्यक्ष kalyan नरेंद्र नाना सूर्यवंशी, संजय गायकवाड, कशिश इंटरनॅशनलचे संस्थापक व गौरीविनायक डेव्हलपर्सचे संचालक सुभेदार मनोहर शिर्के, माजी सैनिक हरिश्चंद्र मोरे हवालदार, श्री मृत्युंजय शुक्ला, सौ सुरेखा गावंडे, वंदना मोरेताई, BK ज्योती दिदी, BK Renuka दिदी आणि अनेक श्रद्धावान नागरिक. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांना राखी बांधून ईश्वरी शुभेच्छा देण्यात आल्या. आमदार सौ सुलभा गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, अशा आध्यात्मिक कार्यक्रमांमुळे समाजात शांती, एकात्मता आणि संस्कार यांची जाणीव अधिक ठळकपणे निर्माण होते आणि हाच आपल्या देशाचा खरा आधार आहे. कार्यक्रमाचे संपूर्ण वातावरण प्रेम, समाधान व दिव्यतेने भारावलेले होते. या आध्यात्मिक स्नेहबंध सोहळ्यासाठी निमंत्रित केल्याबद्दल आयोजक ब्रह्माकुमारीज kalyan पूर्व सेवा केंद्रांचे सर्व उपस्थितांनी मनपूर्वक आभार मानले. Bureau report, Janshakti, Kalyan.